ढोल ताशांचा गजर आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांची एकत्र प्रमुख उपस्थिती आणि जागोजागी नागरिकांनी औक्षण पुष्पवृष्टी करत उमेदवारांचे केलेले स्वागत अशा उत्साही वातावरणात प्रभाग क्रमांक सात मधील भाजपाच्या पदयात्रेत बुधवारी हजारोंची गर्दी उसळली आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थितीमुळे भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही प्रचंड उत्साह दिसून आला चौत्रा पुणे नाका मंडळ गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या तसेच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजनाने पदयात्रेचा प्रारंभ झाला यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आमदार देवेंद्र कोटे भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर पुरुषोत्तम बर्डे प्रभाग सातचे निवडणूक प्रमुख श्रीकांत घाडगे उमेदवार आनंद कोलारकर पद्माकर काळे उत्तरा बर्डे बचुटे श्रद्धा पवार भाजपच्या सरचिटणीस सुधा अळीमोरे सतीश कुदळे किरण पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रभाग क्रमांक सातच्या भारतीय जनता पार्टीच्या विजयाची ही नांदी आहे आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला या प्रभागामध्ये सुरुवात झालेली आहे मी विशेषतः प्रभाग सातच्या सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो की दोन हजार बाराला आपण सगळ्यांनी मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली दहा वर्ष आपण या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यामुळेच मी शहरात विकासाची छाप टाकू शकलो तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालोय मी निश्चितच कुठल्याही मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना प्रभाग क्रमांक सात हे माझ घर आहे माझं कुटुंब आहे या भावनेतनं या प्रभागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे नगरसेवक असताना इतके प्रभावी काम केलोय आता तर शहराला तीन तीन आमदार आहेत पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत मी सर्व मतदारांना विनंती करतो विशेषतः माझी ज्या जागेवरती मी प्रतिनिधित्व करत होतो ती जागा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडनं पद्माकर नानासाहेब काळे यांच्यासाठी आपण घेतली त्यांना उमेदवारी दिली आपण सर्वांनी माझ कामाचं प्रतिनिधित्व म्हणून पद्माकर नाना काळे साहेबांना विजयी करावं त्याचबरोबर आमचे गुरुवर्य व मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे साहेबांची कन्या या देखील या निवडणुकीला उभारलेली आहेत श्रद्धा किरण पवार असतील आनंद कोलारकर असतील या शहरी उमेदवारांना आपण पॅनल टू पॅनल मतदान फोरन विजयी करावं संपूर्ण प्रभागाची विकास कामं करण्याची जबाबदारी मी जरी आमदार असलो तर ज्या पद्धतीने नगरसेवक म्हणून काम केलं मी स्वतः या प्रभागात लक्ष घालून सगळे काम करून घेईल हा विश्वास प्रभाग जनतेला देतो